नमस्कार माझ्या शिक्षक बांधवांनो, तसेच नव्यानं शिक्षकपदी रुजू झालेल्या सर्व शिक्षक बांधवांनो, आपल्याला आंतरजिल्हा बदलीने स्वतःच्या जिल्ह्यात जाण्यासाठी फार उत्सुकता असते. आपल्या आप्तस्वकीयामध्ये, आपल्या वैवाहिक जोडीदाराजवळ आपल्याला जाण्याची खूप खूप इच्छा असते. यासाठी आपण आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू होण्याची खूप वाट पाहत आहात. याबाबत मला राज्यभरातून अनेकांचे फोन झाले, व्हॉट्सअप झाले, एस एम एस झाले वगैरे वगैरे. अनेक माझ्या यूट्यूब व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी संपर्क झाला. आम्ही आमच्या खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघ या संघटनेतर्फे एकोणीस सप्टेंबर आणि तेवीस सप्टेंबर या दोन दिवशी शिष्टमंडळ पाठवलेलं होतं. अनेक शिक्षकांच्या समस्या होत्या. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला. शिक्षण विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, त्या ठिकाणी विविध अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा पण केली. राज्यभरातून केवळ आणि केवळ एकमेव अशी संघटना आहे जिने सर्वात अगोदर आचारसंहितेच्या अगोदर आंतरजिल्हा बदल्या व्हाव्यात यासाठी पाठपुरावा केला. आपल्या सर्वांना माहिती आहे की तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी ग्रामविकास विभागाने शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यासंदर्भात एक धोरण प्रसिद्ध केलेलं आहे. त्या धोरणामध्ये प्रत्येक वर्षी एकतीस मे अखेर ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्ष पूर्ण आहे त्या शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र केलेलं आहे. त्याच्यामध्ये संवर्ग एक आणि संवर्ग दोनसाठी तीन वर्षाची सेवेची अट आहे. परंतु आंतरजिल्हा बदल्या काही या दोन हजार चोवीस या वर्षामध्ये झालेल्या नाहीत, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेच्या आचारसंहिता मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये होत्या, त्यामुळं जून महिन्यामध्ये होत्या, त्यामुळं काही यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये आंतरजिल्हा बदल्या झाल्या नाहीत. हाच धागा पकडून आम्ही खुला प्रवर्ग कर्मचारी महासंघातर्फे खूप पाठपुरावा केला, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. अनेकांची पत्र देखील त्या ठिकाणी पोचलेली होती ग्रामविकास विभागांना. अनेक आमदार साहेबांनी आणि खासदार साहेबांनी सुद्धा शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या लवकरात लवकर कराव्यात याबाबत ग्रामविकास विभागाकडे पाठपुरावा केलेला होता. मध्यंतरी आम्ही पाठपुरावा केलेला होता ग्रामविकास विभागाकडे प्रत्यक्ष उपस्थित राहून, तेव्हा ग्रामविकास विभागाने शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यासंदर्भात सकारात्मकता दर्शवली होती. परंतु नंतरच्या काही कालामध्ये अनेक संघटनांनी जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करावी, जे झालेले नाही याबाबत मोठा पाठपुरावा केला. त्यामुळे आंतरजिल्हा बदल्या कुठेतरी बॅकफूटवर पडल्या असं मला वाटतंय. तर आता तेवीस मे तेवीस ऑक्टोबर तेवीस सप्टेंबर रोजी आमचे संघटनेचे माननीय अध्यक्ष गोविंद गोविंदराव पाटील सोळंके या ठिकाणी मंत्रालयात पाठपुरावा करण्यासाठी गेलेले होते. त्या अगोदर आमचे घुमरे साहेब पाठपुरावा करण्यासाठी गेलेले होते. त्यांच्यासोबत शिष्टमंडळ होतं. अनेक अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यांच्यावरून असं लक्षात येतं आहे की शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्याबाबत ग्रामविकास विभागामध्ये सकारात्मकता आहे, परंतु कुठेतरी आज ना उद्या या पाच सहा दिवसामध्ये आंतरजिल्हा बदल्या होण्या अगोदर आचारसंहिता लागू होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं नवीन गव्हर्मेंट मंत्रिमंडळ जनरेट झाल्यानंतरच आंतरजिल्हा बदल्या होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. परंतु राज्यभरातील जे शिक्षक आहेत या शिक्षकामध्ये जो काही आंतरजिल्हा बदल्याबाबत उत्साह होता, उत्साहता होती किंवा गरज होती ते अशात काही दिसत नाही आहे. त्यामुळं कुठेतरी आपण बॅकफूटवर गेलो अशी आपली भावना निर्माण झालेली आहे, आमची भावना निर्माण झालेली आहे. तरी बांधवांना विनंती आहे की नेहमी आपण सकारात्मक राहावं, पॉझिटिव्ह राहावं आणि ज्या संघटना प्रामाणिकपणे आंतरजिल्हा बदल्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत त्या संघटनेच्या पाठीशी उभे राहावं. अनेक संघटना आंतरजिल्हा बदलीच्या नावावर आपली आर्थिक लूट करतात, त्या संघटनापासून दूर राहावं. आता पवित्र पोर्टलमार्फत अनेक विशेष शिक्षक रुजू झालेले आहेत, प्राथमिक शिक्षक रुजू झालेले आहेत, त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी नेहमी आपल्या आंतरजिल्हा बदली संदर्भात सजग राहावं. आपल्या जरी आदेशामध्ये नमूद केलेलं आहे की आपल्या आंतरजिल्हा बदल्या होणार नाही, त्याबाबत सुद्धा आपल्या व्यथा शासनाकडे मांडाव्यात, विनंती करावी अशी मी त्यांना विनंती करतो. शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नाही आहेत आणि आता आंतर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर या बदल्या होण्याची शक्यता फार धूसर झालेली आहे. अनेक संघटना याबाबत पाठपुरावा करत आहेत, जिल्हा अंतर्गतसाठी पाठपुरावा करत आहेत, त्यांना देखील तोच संदेश मिळालेला आहे. परंतु जेव्हा कुठे आपण एकजूटपणे आपल्या समस्या व्यथा शासनाकडे आपण मांडत असतो तेव्हा सहानुभूतीपूर्वक शासन त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या विभागाने जे निर्गमित केलेले बदली धोरणे आहेत त्यानुसार बदल्या करत असतं. तर आपण जोरदारपणे पाठपुरावा करूया आणि नवीन मंत्रिमंडळ जनरेट झाल्यानंतर कशाप्रकारे आंतरजिल्हा बदल्या होतील यासाठी प्रयत्न करूया. अनेक लोकप्रतिनिधींनी सुद्धा शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या लवकरात लवकर कराव्या यासाठी पाठपुरावा केलेला आहे. आपण देखील ताकदीने पाठपुरावा करूया. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीची अपेक्षा आहे, परंतु त्यासाठी ते उत्सुक दिसत नाहीत किंवा प्रयत्नात दिसत नाहीत. त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण जागृत व्हावं आणि आंतरजिल्हा बदलीसाठी प्रयत्न करावा, आमच्या संघटनेच्या पाठीशी उभे राहावं. नवीन संचमानाचे निकष किती दुर्दैवी आहेत, किती आपल्याला धोकादायक आहे ते आपल्याला माहिती आहे. आपण सर्व आपले जागरूक राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि आंतरजिल्हा बदली मिळवल्या पाहिजेत.
सर्व बांधवांना, शिक्षण सेवकांना, शिक्षकांना विनंती आहे की आपण कायम आपल्या बदलीबाबत सजग आणि सावध राहावं. ज्या चुका आम्ही केलेल्या आहेत, जुन्या शिक्षकांनी केलेल्या आहेत, त्या आपण करू नयेत. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. भूलथापांना बळी पडू नका, आर्थिक लूट होऊ देऊ नका. धन्यवाद.